बघा, चोवीस माणसं एक काम काही दिवसात संपवतात. जर अजून सहा माणसं जास्त असतील तर ते काम संपवण्यास चार दिवस कमी लागले असते. तर सुरुवातीला ते काम संपवण्यास किती दिवस लागले होते, असा अशा पद्धतीचा प्रश्न. लेकरांनो, कोणताही प्रश्न असो, प्रथमतः गुगलवर फक्त त्या प्रश्नातले चार शब्द मांडा. वाघ सरांचे असंख्य प्रश्न गुगलवर अपलोड आहेत. वाघ सर गेल्या कित्येक वर्षापासून लेकरांच्या हितार्थ राबत आहेत. तुम्ही असंख्य प्रश्न विचारता, प्रश्नांचा भडीमार करता, मला काही कंटाळा येत नाही, परंतु थोडीशी दगदग वाजते, लक्षात घ्या. मी तुम्हाला सहकार्य करत आहो, लक्षात घ्या. तर माझं म्हणणं एक असं की जे प्रश्न ऑलरेडी अपलोड आहेत त्याच्यावर पुन्हा पुन्हा मगजमारी, पुन्हा पुन्हा दगदग, कष्ट, थोडा कंटाळा येते. फक्त प्रश्नातले चार शब्द मांडा गुगलवर, प्रश्न लागलीच हजर होईल. तुम्ही विचारता त्यापैकी बहुधा सत्तर टक्के प्रश्न हे ऑलरेडी अपलोडच असतात, त्याच्यामुळे थोडेसे माझे कष्ट वाचवा ही विनवणी. प्रश्न काळकाम वेग या घटकावर आधारित सोडवायचा कसा सर? बघा, चोवीस माणसं एक काम काही दिवसात करतात, म्हणजेच काही दिवसासाठी एक्स हे चलपद वापरा. ही झाली राशी एक. आता बराबर दुसऱ्या राशीमध्ये याला रास एक म्हणा किंवा राशी एक. आता गणित म्हणते की अजून सहा माणसं जास्त असते, म्हणजे ही माणसांची संख्या आहे. हे आपल्या सूत्रातील हे यम आणि हे डी. गणित म्हणते की अजून सहा माणसं जास्त असते, म्हणजे पूर्वीचे माणसं चोवीस, आणखी जर सहा माणसं जास्त म्हणजे आता जर तीस माणसं जर असते तर ते काम संपवण्यास, याला गुणिला स्वरूपात समीकरण कसं तयार करायचं लक्षात घ्या. जर आणखी सहा माणसं जास्त असते तर ते काम संपवण्यास चार दिवस कमी लागले असते. म्हणजे पूर्वी लागले होते यक्स दिवस, आता चार दिवस कमी लागले असते, म्हणून यक्स वजा चार हे झाले दिवस. म्हणजे सूत्र कोणतं हो तर यम गुणिला D, M one D one म्हणा, ही रास एक.
आणि दुसऱ्या राशीमध्ये एम टू गुणिला डी टू ही रास दुसरी, हे सूत्र आहे. मग हा गुणाकार चोवीस एक्स सर, इकडं काय तर तीस या कंसाला किंवा कंसातील पदाला गुणिला, म्हणून तीस गुणिला एक्स तीस एक्स वजा तीस गुणिला चार एकशे वीस. आता काय करायचं, वजा एकशे वीस ला इकडं आणा, येताना ते अधिक एकशे वीस अशा स्वरूपात आणि तीस एक्स कड जाताना चोवीस एक्स वजा स्वरूपात मांडावे लागतात लेकरांनो. अधिक एकशे वीस बराबर ही वजाबाकी सहा एक्स या अधिक एकशे वीस कड जाताना सहा भागीला स्वरूपात का मांडायचे संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणिला असेल भागीला स्वरूपात, भागीला असेल गुणिला स्वरूपात, वजा असेल अधिक स्वरूपात, अधिक असेल वजा स्वरूपात, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावे लागते. हे काही ठोकताळे पाठ करा. आता साहीन दोन्ही बारा आणि त्यावर हे शून्य, म्हणजे हे यक्सचं उत्तर वीस मिळालं. हे यक्स काय आहे तर बघा, पूर्वीचं काम त्यांनी म्हणजे हे चोवीस माणसे एक काम काही दिवसात संपवतात. याचा अर्थ असा चोवीस माणसं एक काम हे यक्स म्हणजे वीस दिवसात संपवतात. हे यक्सचं मूल्य हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघसर राबत असतात, कष्टत असतात, तुमचे प्रश्न सोडवत असतात. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतो, तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न अपलोड करतो. ग्रुपमध्ये सामील व्हा, सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.